गेली दोन मिनिटात मी प्रस्तावना मोहिते साहेब करतो. पलूस शहराची आमची आता साधारण मतदारसंख्या बावीस एक हजार, लोकसंख्या पंचेचाळीस चाळीस हजाराच्या आसपास पोचलेली आहे. एक जिल्ह्यातलं प्रगतीच्या पथावर असलेलं गाव. एकोणीसशे सत्त्याण्णव साली पृथ्वीराज बाबा देशमुख हे युती शासनाच्या काळात असताना अण्णासाहेब डांगे यांच्याबरोबरीनं आमच्या तालुक्याची निर्मिती झाली. Taluka निर्मिती झाल्यानंतरची गावाची जी आजची प्रगती बघितली तर जिल्ह्यात अतिशय अग्रेसर असणारं गाव हे जे विटा इस्लामपूरच्या बरोबरीनं आज आता जिल्ह्यात प्रगती करत आहे. मग त्यात आमची द्राक्ष शेती असेल, उद्योग क्षेत्र असेल, त्याच्याबरोबरीनं व्यापार असेल आणि आमचा हा जो प्रभाग आहे हा सत्तर ते पासष्ट सत्तर टक्के बारा बुलेदारांचा प्रभाग आहे, ज्याला एक गावाला पार्श्वभूमी लाभलेला हा आमचा प्रभाग आहे. या प्रभागाचं जर सगळ्यात मोठं जर वैशिष्ट्य तुम्हाला काय सांगायचं झालं तर या प्रभागातनं जर आपण जर मोहिते साहेब बघितलं, एक दोनशे मीटरच्या अंतरापर्यंत जर इथं जन्म घेतलेल्या लोकांची मी तुम्हाला एक यादी सांगू शकतो. जे जगविख्यात संगीतकार आहेत पंडित विष्णू दिगंबर, त्यांचं हे गाव आहे तिथं, हे त्यांचं जन्म प्रभाग इथं इथं आहे. आणि जे आमच्या गावाला ज्यांनी आकार विकार दिला ते ठा ठाणेकर बापू म्हणून एक आमच्यात होते, ते जे कृष्णराव पाटील असतील, इनामदार कुटुंब असेल, पुदाले कुटुंब असेल, राजाराम विठोबा पाटील असतील, डी व्ही पाटील असतील, सुतार समाजातले असतील, बारा बुलेदाराच्या प्रत्येकाच्या इथल्या घटकाने ह्या गावासाठी योगदान दिले. जी स्वातंत्र्य सैनिकाची जी फौज आहे एकोणीसशे बेचाळीसच्या लढाईची, जी कुऱ्हाडे गुरुजी, ती ह्या प्रभागानं सगळ्या प्रकारची पदं आणि सगळ्या प्रकारची लोकं ह्या प्रभागानं बघितलेला असा हा गावभाग आहे आमचा. इथं सगळी लोकं चांगल्या प्रकारे गुन्ह्यागोविंदांना नांदतात. आज पक्षीय लेवलला काम करत असताना आज सुभाषदाजींनी आज एक कार्यक्रम ह्या प्रभागात आयोजित केला. आमच्या जवळच इथं ब्राह्मणपुरी आहे, आपण उभा राहिलो इथं बसलो, हे सुतारांची पूर्वीची घर आहेत. आमचा जवळच इथं मळा आहे, त्यामुळे आम्ही इथून चालत जात असताना की आज पिढ्यानपिढ्या बघतोय आम्ही की कुठलंही कुणाशीही कसलेही मतभेद नाहीत की बाबा हे पाटील तो हे, किंवा कुठलीही जातीय दंगल आजपर्यंत आमच्या इथं कुठेही घडलेली नाही. तर असे हे गाव आणि गावाला विचार देणारी लोकांची इथं फळीच्या फळी आहे. पुढं आमच्या अविनाश कुलकर्णी यांचं घर आहे, त्यांच्या ह्याच्यात असेल किंवा कुठलंही कुठलंही घेतलं तर इथं अतिशय गुन्ह्यागोविंदानं आम्ही चांगल्या प्रकारे राहतोय. तर आज पुढं राजकीय ह्याच्यात काम करत असताना की बऱ्यापैकीच आहे की एक काँग्रेसची विचाराचीच आम्ही सुद्धा पूर्वीपासूनची लोकं होतो. पण काय झालंय की एक इतक्या वर्षाच्या ह्याच्यात आज सत्ता केंद्रात भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदींच्या विचारानं चाललेलं सरकार आहे, महाराष्ट्रात आज देवेंद्र भाऊंच्या विचारानं चाललेलं सरकार आहे. पण कडेगाव पलूस मतदारसंघात जर बघितलं तर मतदारसंघाच्या लोकसंख्येच्या मानानं गावची प्रगती बऱ्यापैकी कुठं तर होताना दिसत नाही. आणि एक पूर्वपार आपण एक पॅटर्न चालला आहे की शिक्षकाचा पोरगा शिक्षक, वकिलाचा पोरगा वकील, डॉक्टरचा पोरगा डॉक्टर, तसं ही एक आमदारांच्या ह्याच्यातली कुटुंबाच्या लोकांनाच आमच्यावर लादलं जात आहे. लादायला काही अडचण नाही, करावं त्याच्याबद्दल आमचा काही दोष नाही. पण एक गावाला काम करत असताना की आपल्याला काय पाहिजे, गावाची भूक किती आहे, विकासाची भूक काय आहे, हे काही जाणून घेत नाहीत. एक पाच पन्नास लोकांच्या विकासासाठी आमच्या गावाला बऱ्यापैकी साहेब वेठीस धरले. कालच्या इलेक्शनमध्ये आम्ही तुमचं काम बघितलंय साहेब, की तुम्ही इतकं तडफडीनं जे ह्या लोकांचं सांगत होता, पण गावानं किंवा मतदारसंघाने किती मनावर घेतलं, काय झालं? आज जर आपल्याला हा कालचा विजय मिळाला असता तर बऱ्याच गावांचे वर्षानुवर्षे पडलेलं प्रश्न सुटलं असतं. पाचशे वर्षापूर्वीचा राम मंदिर सारखा, तीनशे सत्तर सारखा, तीन तलाक सारखा प्रश्न मिटवला भारतीय जनता पार्टीनं. आज आमच्यात एकोणीसशे सत्तरला पिण्याच्या पाण्याची स्कीम आहे. आज आमच्या गावाला साहेब वर्षातल्या तीनशे पासष्ट मधले दीडशे दिवस पाणी मिळत नाही. सागर सुतार सारखा एक बारा बुलेदर कुटुंबातला घरची आर्थिक स्थिती नसताना आज एवढ्या मोठ्या संघटनेशी एकटा झगडतोय मनसेचा पक्ष हातात घेऊन. त्याला काय त्रास होतोय, काय होतोय आम्ही बघतोय. आणि एक आमचं काही लोक असं हसू केलं जातंय तिथं, पण जी एक सत्तेच्या स्थानावर जी लोक आहेत ती त्यांनी याचा विचार करावा की आपण का असं ह्याचं कशासाठी हे एवढं एक जर जबाबदारीनं आपण चांगलं पिण्याचं पाणी जर देऊ शकत नसेल एवढ्या मोठ्या विचाराच्या गावाला तर काय हे आहे. आमच्या शेजारी कुंडल गाव आहे. कुंडल गावाला साहेब तुम्हाला सांगतो चांगला बाजार चालत नाही, रिक्षा चालत नाही, की तिथं लुगडून खाण्याची एक वृत्ती आहे आणि ती गावातली लोक येऊन आमच्या नेतृत्वाला दिलेली आहे ती इथं. आणि एक ही उद्योगी विचाराचं गाव आहे. इथला माणूस आमच्यातला एक जिल्हा बँकेचा साधा संचालक होऊन देत नाही, पण एका भावकीत दोन संचालक दिले जातात. तरी आमच्या गावातल्या लोकांना एक असे हिप्नॉटिझम करून भुरळ घालून टाकले की हीच आपलं कल्याण करू शकते ती. तर हे थोडं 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 साहेब मोडीत काढलं पाहिजे. पण आता त्याचं काय व्हायला आहे, कंटाळवाणं काम होऊन जायला लागले. जे संघटनेचं काम करणाऱ्या लोकांना नको वाटायला लागले ह्या ह्याच्यातनं, आणि नवीन लोक तयार होईना झाले. ह्या लोकांना सुद्धा आमच्या म्हणजे कुठल्या प्रबोधनाची गरज आहे हे काही समजना झालंय. तर तुमच्यासारखे लोक मोहिते साहेब आमच्या गावात तयार व्हावीत, लोकांची अपेक्षा आहे. मोठ्या काय वादविवादाचा काही विषयच नाही, जे आहे ते मांडलं जातंय. मग तो जागेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, व्यापारी पेठांचा प्रश्न असेल, ओढेनं आले तर पूर्णपणे मुजवून टाकलेले आहे ते. आणि रस्त्यावर उतरून लढाई करायला कोण तयार नाही. जो लढाई करतोय त्याला टार्गेट करून बरोबर नियोजनबद्ध त्याला कुठंतरी संपवला जातोय. आज सुभाषदाजीसारखा, शंकर मामासारखा, उमेश पाटलासारखा आपला उद्योग सांभाळून ह्या प्रवाहात यायला तयार आहे, पण एक आशेचा किरण दिसत नाही. आज एवढी सरकारवर आहे, पण तहसीलदार, प्रांत, पोलीस स्टेशन आपलं ऐकतंय का? अधिकारी वर्ग, सीओ ऐकतेत का? आपल्याला डिजिटल लावायला कालच्या आरक्षणासाठी सुद्धा परवानग्या मिळत नाहीत. नेतृत्वानं सुद्धा रस्त्यावर उतरून आपल्यासाठी लढाई केली पाहिजे. <clears throat> तुमच्यासारख्या आता कडेगाव तालुक्यात हजार बाराशे सातशे गावासाठी नेते मंडळी गावागावात जाऊन वाढदिवस करताय, वेगवेगळ्या लोकांच्यासाठी उतरताय. मग बावीस हजार लोकसंख्येच्या माणसासाठी तुम्ही किती वेळ दिला पाहिजे नेते मंडळींनी, ह्याचा सगळ्यांनी विचार करावा. आता विषय तुमचा कार्यशाळेचा वेगळ्या पद्धतीने आहे. मी जरा राजकीय आणि पार्श्वभूमी सगळी सांगितली. थोडा माझा पण साहेब काय, मी आहे किराणा दुकानदार, राजकीय माणूस नाही, मी अपघातानं आलेलो ह्यातला माणूस आहे. पण आपलं तुम्हाला सगळं मांडलं, म्हणजे काय चुकलं असेल ते माफ करा. आणि तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. इथून पुढचं आपले सुभाषदाजी मार्गदर्शन करतील, त्यामुळे कार्यक्रम चालेल.